आज आपल्याला मी दाखवणार आहे की पवित्र प्रणालीमार्फत होणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये रायगड जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. त्यामध्ये किती प्रवर्गांना जागा आहेत, कोणत्या विषयासाठी जागा आहेत ते सांगणार आहे आणि कोणत्या प्रवर्गाला जागा नाही तर ते कशामुळे नाहीत ते पण सांगणार आहे आणि तिथं काय घोळ झालेला आहे ते पण सांगणार आहे. तर व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात जे व्हिडिओ येतील ते सर्व तुम्हाला डायरेक्ट नोटिफिकेशनद्वारे माहीत होतील. आपण वेळोवेळी लाईव्ह घेत राहू, वेळोवेळी अनेक विषयावर माहिती देत राहू. तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर पुढे शेअरसुद्धा करा, कारण समाजामध्ये अनेक घोटाळे होत असतात आणि त्या घोटाळ्यांवर बोलायला अनेक सामाजिक संघटना वगैरे कोणीही तयार नसतं आणि या घोटाळ्यांसंदर्भातच माहिती देण्यासाठी, शासकीय निर्णयांची माहिती देण्यासाठी आणि आंदोलनं, मोर्चे वगैरेंची माहिती देण्यासाठीच आपण ह्या चॅनल सुरू केलेला आहे. तर आज 5 तारखेला 2 जिल्ह्यांच्या जाहिराती आलेल्या आहेत शिक्षक भरतीसाठी, बुलढाणा आणि रायगड. मी दुपारी एक व्हिडिओ टाकला की बुलढाणा जिल्ह्यामध्ये Dhangar, Vanjari, कुणबी, माळी वगैरे जातींना जागाच नाहीत. म्हणजे NT, VJNT, SBC, OBC या प्रवर्गांना जागाच नाहीत. ते कशामुळे नाहीत हे पण मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे ते मी तुम्हाला लाईव्ह दाखवू शकलो नाही. तर मी आत्ता प्रयत्न करतो, हा माझा दुसरा व्हिडिओ आहे, आता प्रयत्न करतो की तुम्हाला मी लाईव्ह काहीतरी दाखवू शकेन. तर मी तुम्हाला रायगड जिल्ह्यासंदर्भात सांगणार आहे, रायगड जिल्ह्यामध्ये नक्की किती जागा आहेत, काय आहेत वगैरे. तर फटाफट तुम्ही एक लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आणि तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटमध्ये विचारा, मी त्यांची उत्तरे कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करेन. आणि आता जे कोणी लाईव्ह असतील त्यांनी सुद्धा प्रश्न विचारावेत. हे बघा, आपल्या समोर आहे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. मान्य दिनांक काय आहे, 4 जानेवारीचीच, म्हणजे कालचीच जाहिरात आहे आणि आज ती अपलोड झालेली आहे. एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी रायगड या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. त्यात आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील दिलेला आहे. एकूण जागा आहेत 998. हजारामध्ये 1000मध्ये फक्त 2च जागा कमी आहेत. त्याच्यामध्ये सर्वाधिक जागा ज्या असतील त्या खुल्या प्रवर्गासाठी आहेत. ही एक आपल्यासाठी सर्वांसाठी चांगली गोष्ट आहे. 561 जागा खुल्या प्रवर्गासाठी आहेत. ही गोष्ट चांगली आहे रायगड जिल्ह्यामध्ये. त्यानंतर अनुसूचित जातीसाठी 133 आहेत, चांगल्या जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी 176 आहेत आणि विमुक्त जाती अ या प्रवर्गासाठी 36 आहेत. आता या जरी 36 दिसत असल्या तरी प्रत्यक्षात किती भरल्या जातात हे आजच आपण सांगू शकत नाही, कारण त्याच्यामुळे काही परिवर्तन वगैरे असा मुद्दा असतो नियमानुसार. त्यामुळे या 36 जागा आपण तुम्ही तुमच्या मनावर आहे, त्या 36 तुम्ही धरायच्या म्हणजे गणनेमध्ये धरायच्या की नाही धरायच्या हे तुम्ही तुमच्या मनावर ठरवा. आता तो नियम वेगळा आहे त्याच्या बाबतीत. त्यानंतर भजकाची एक जागा सुद्धा त्याच प्रकारची आहे जशी या 36चा प्रकार आहे तसा. आणि विशेष मागास प्रवर्गाच्या 3 जागा आहेत. म्हणजे एवढ्या जागा आहेत सरासरी 561 जागा. आणि त्यानंतर अस्थिव्यंग, कर्णबधीर, अल्पदृष्टी वगैरे या 50 जागा आणि अनाथ लोकांसाठी 328 जागा, असे एकूण 998 पदांची जाहिरात आलेली आहे. तर अनुसूचित जातीमध्ये महिलांसाठी 40, माजी सैनिकांसाठी 20, अंशकालीन 13, प्रकल्पग्रस्तांसाठी 7, भूकंपग्रस्त 3, खेळाडूंसाठी 7 आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त प्युअर जनरल अनुसूचित जाती जातीसाठी 43 जागा, अशा एकूण 133 जागा SC कॅटेगरीसाठी आलेल्या आहेत. अनुसूचित जमाती म्हणजे ST कॅटेगरीसाठी बघा, महिलांसाठी 53, माजी सैनिक 26, अंशकालीन 18, प्रकल्पग्रस्त 9, भूकंपग्रस्त 4, खेळाडूंसाठी 9 आणि समांतर आरक्षणानुसार ST कॅटेगरीसाठी 57 जागा, अशा एकूण 176 जागा आलेल्या आहेत. पेसा क्षेत्रात नाही आहेत मला वाटतं, म्हणून त्यांनी 0 जागा दाखवल्या असतील. व्ही याला 36 जागा आहेत. भजबला एकही नाही. भुई बेलदार वगैरे या ज्या जमाती आहेत त्यांच्यासाठी एकही जागा आलेली नाही. भजक म्हणजे धनगर समाजासाठी फक्त एक जागा दिलेली आहे. भजड म्हणजे वंजारी समाजासाठी 0 जागा आहे. इतर मागासवर्गीयांसाठी 0 आहे आणि विशेष मागास प्रवर्गासाठी 3 जागा आहेत. तर असं हे जागांचं कॅल्क्युलेशन आहे. तर या जागा कमी का आणि फक्त काही प्रवर्गांना जागा का आहेत याचं विश्लेषण मी वेळोवेळी करतच राहील. आता EWS हा नवीन प्रवर्ग असल्यामुळे त्यांना एकूण जागेच्या जे काही आरक्षणानुसार किंवा कशा असतील त्यांच्या नियमानुसार त्या जागा कदाचित दिलेल्या असतील. विशेष मागास प्रवर्गाचाही काही असू शकतो, 3 जागा आल्या आहेत. आता तो घोटाळा आहे की नाही ते वैयक्तिक उमेदवारांनी बघावं.
बाकी 2 अनुसूचित जाती जमातीला जागा आहेत, पण जे NT प्रवर्गाचे आहेत आणि इतर मागासवर्गीय आहेत या उमेदवारांची आता जबाबदारी आहे की या उमेदवारांनी इथं बिंदू नामावली घोटाळा झालेला आहे की नाही याबाबत चौकशी केली पाहिजे. कारण आपण अनेक दिवसापासून ऐकतो की बिंदू नामावली घोटाळा झालेला आहे, सर्वच जिल्ह्यांमध्ये झालेला आहे, फक्त सोलापूरच नाही. फक्त सोलापूरचे लोक जागृत आहेत म्हणून तो घोटाळा उघड झाला, पण प्रशासनाने अजूनही त्याला दाद दिलेली नाही. आता शिक्षण मंत्री किती कार्यक्षम आहेत, मागासवर्गीय कक्ष जे आहे पुण्याचं ते किती कार्यक्षम आहे, म्हणजे सर्वच मागासवर्गीय कक्ष. आता आम्ही नाशिकचा विषय असेल किंवा कोकणाचा विषय असेल, नागपूरचा असेल, अमरावतीचा असेल, संभाजीनगरचा असेल, मागासवर्गीय कक्षाने काय काय कारनामे केलेले आहेत आता उघड होतीलच हळूहळू. पण उमेदवारांनी जागृत होणं गरजेचं आहे. त्यांनी आरक्षण काढताना किती गंभीर चुका करून मागासवर्गीयांवर किती अन्याय केलेला आहे ते दिवसेंदिवस दिसेल आणि सरकारला हे खूप अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळे सरकार थोडं थोडं चालढकल करण्याचा प्रयत्न करू शकतं. पण एवढा मोठा सरळ सरळ या जाती जमातींवर अन्याय झालाय मित्रांनो. अंतर्गत परिवर्तनामुळे आज 36 एक जागा दिसत असल्या NT प्रवर्गाला, विमुक्त जाती भटक्या जमातीला, परंतु या सुद्धा जागा अस्तित्वात आहेत की नाहीत हा आपल्या पुढे आत्ता तरी प्रश्न आहे. म्हणून हा घोटाळा काढण्यासाठी सर्वांनी पुढे यावं, जेणेकरून रायगड जिल्ह्यात आपल्याला सर्व मागास प्रवर्गांना जागा येतील. तुम्ही बघू शकता इथं शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील दिलेला आहे. याच्यामध्ये मराठी माध्यम जे आहेत अंडर ग्रॅज्युएट 1 ते 5 साठी प्राथमिकसाठी 160 पदे आहेत. मराठी माध्यमाच्या अंडर ग्रॅज्युएट टीचर एडिट विषय शिक्षकांच्या नाही, मराठी माध्यमात ऑल सब्जेक्ट इंग्लिश माध्यमासाठी 160 जागा आहेत. व त्याच मराठी माध्यमात दुसऱ्या ओळीमध्ये शिकवण्याचे माध्यम मराठी म्हटलेले आहे आणि जागा 538 आहेत. आणि वरच्या ओळीमध्ये शिकवण्याचे माध्यम म्हटलेलं आहे इंग्लिश, जागा आहेत 160. तिसरा मुद्दा मराठी माध्यमच आहे. 6 ते 8 गणित आणि विज्ञान शिकवण्याचे माध्यम मराठी आहे आणि जागा आहे 244. चौथा कॉलममध्ये आपण बघू शकतो रकान्यामध्ये मराठी माध्यमाच्या जागा आहेत, ह्या पण गणित विज्ञानाच्या आहेत आणि शिकवण्याचे माध्यम 56 आहे. शिकवण्याचं माध्यम इंग्लिश आहे आणि जागा 56 आहेत. म्हणजे इंग्लिश माध्यमाला मोठ्या प्रमाणावर जागा गेलेल्या आहेत. एकतर प्रवर्गाला जागा नाहीत आणि जिथं प्रवर्गाला जागा आहे तिथंही ज्या प्रवर्गांना जागा आहेत त्यांच्यापैकीही खूप जागा ह्या इंग्लिश माध्यमाला जाणार आहेत. आता त्यांचा नियम काय आहे त्याबद्दल आपण बोलू शकत नाही, परंतु ही परिस्थिती आज आपल्याला रायगड जिल्ह्यामध्ये दिसत आहे, तर अशी परिस्थिती आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिसू शकते. आणि बिंदू नामावली आपल्याकडे आधीच आलेली होती, त्या जागा बघूनच काही लोक गेले होते, त्यांनी पाठपुरावा सुरू केला होता, पण काही लोक अजूनही जागृत झालेले नव्हते. आणि हाच उद्देश हा व्हिडिओ बनवण्याचा मागचा आहे की नक्की प्रवर्गाला जागा नाहीत आणि माध्यमाला किती जागा आहेत ते पण तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर या व्हिडिओवर काही वाटत असेल, काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये विचारा. आपण याच्यापुढे भरपूर विषय असे घेणार आहोत की ज्यामुळे हे घोटाळे बाहेर पडण्यास मदत होईल आणि त्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी प्रयत्न करा. आता एखादी व्यक्ती अशी असेल आपल्यामध्ये की त्याला खूप वाटतं की आपल्यावर अन्याय झालेला आहे, पण मी एकटा किंवा एकटीही काहीच करू शकत नाही त्या, आणि तो कुठल्या दुसऱ्या सोशल मीडियावरही नसेल, समजा एखाद्या टेलिग्राम ग्रुपवर असेल पण तो नेहमी लॉक राहत असेल टेलिग्राम ग्रुप, तर तुम्ही संपर्क कसा साधणार? एखाद्या चॅनलवर असाल तर संपर्क कसा साधणार? तर त्यासाठी एक विशेष आहे की आपण इथं मी एक लिंक टाकणार आहे टेलिग्रामची, त्या लिंकवर दाबा आणि त्या ग्रुपमध्ये या. तो ग्रुप सर्वांसाठी मोकळा असेल, सर्व मतं मांडू शकतात, इथं कमेंट करू शकतात. याच्यापुढे काय काय टाकावेत, कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवावेत आणि कसं लढावं वगैरे सर्व काही सांगितलं जाईल. फक्त सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.